हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, बहिणी, आजी, आजोबा आणि आपल्या चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे रूपाली vlog. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते.
दादा, गुड मॉर्निंग सर्वांना. नाही करायचं, नाही करायचं आम्हाला. तर झोपेतून उठला शिव, आम्ही ना मळ्यात चाललोय. तर हेच असतं, इकडून तिकडे, तिकडून इकडे, अशी ना आमचं चालू आहे सध्या धावपळ. एकदा मळ्यात गेलो की मग टेन्शनच नाही राहायचं. तर छान आम्ही एक रील आता बघितलं जस्ट 10-1 मिनिटापूर्वी, तर एकदम छान होतं. स्वामींचा असा छान असा संदेश होता की तुझं चांगलंच होणार वगैरे, असं खूप मस्त भारी वाटलं खरंच ऐकून. तर मला जमलं तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. रिक्षा चालू आहे आम्ही, खालीवर खालीवर होते. शिव झोपेतच आहे, झोपून तसं तसं काढलं उचलून, त्याच्यामध्ये त्याचा अवतार ना जरा असा आहे. कुत्र मस्त बसलं. झालं का लावून काका भात? हे काका ते ना भाताचं लागणी करण्यासाठी आले होते, लावणी करण्यासाठी. 5 जण आहेत ते, 4 इकडे आणि ते काका एक तिकडे गेले. तर आई मला सकाळपासून म्हणत होत्या ये ये, पण नेमकं पारायण लावलेलं शिवलीला अमृताचं, तर ते वाचणं पण मला गरजेचं होतं. तरी मी सकाळीच पहाटे ना लवकर उठली होती, म्हणजे 4:45, 4:45ला वगैरे उठले असेल, 4:30 4:45च्या दरम्यान उठली होती लवकर. कसं वाचलं सकाळी सकाळी शांतता असेल, पटपट वाचल्या जातं मग, त्याच्यामुळे आता तरी थोडं राहिलं वाचायचं, आज पूर्ण करायचंय. तिकडे पेरू तोडता येते आत्यान त्यांच्या तिथं मागे, पण इतकं पटपट लावलंय त्यांनी ना, म्हणजे 10ला लागले होते, आता पाऊण वाजलाय, पाऊण पण नाही वाजला, पाऊणला 5-10 मिनिटं कमी, म्हणजे एवढं पटापट त्यांनी 12:30पर्यंत लावून टाकलं मस्त 2-2.5 तासात, कारण त्यांना ती सवय आहे भात लावण्याची. ए बाई, बाबाच्या अंगावर पडशील. बाबा झोपेलच होते का? उठत नाही का आता जास्त? बाबाजी जेवले का? सकाळ सकाळी जेवले असतील आज. गाई सोडायला जायचं होतं ना बाबा? झोपले वाटतं आता, बघ झोप लागली. आपल्या इथलेच आहे का हे लोक? म्हणजे ते याच्यातले कोकणातले? हा का? मांजर पाहिजे कशी बसली मस्त. तिथं जाऊन बसली. पहिले कशी बसली. करू का मी? ए दुकान लावलं शिवणे इथं दुकान.
हा?
ते पूर्ण काढून टाकलं.
कोणतं?
ये रोज.
ते गावात ते रोप काढलं का? आणि तेवढं झालं का मग ते लावायचं?
हा.
आता फक्त रोपाची जागा राहिली का?
ते लावलं.
ते ते लावलं.
हा.
हा, ते हा ते हे करू मग.
ते बारीक बारीक आहे, ते बांधता येईल ना एवढं.
जाऊ दे आता, कधी मला थोडी कशी काढावं लागेल, पुढे गबाळ काढावं लागेल चांगलं. देऊ पिठलं का? आम्हाला उपास आहे.
ये जागे
तुमच्यासाठीच नाही लागत ना? जाम झालं.
मग.
<laughs>
खाल्ले खाल्ले बरोबर.
बरोबर खातो.
हा, अजून दे, अजून दे म्हणा, अजून दे मामाला म्हणा, दे अजून दे, दे दे, जाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
द कुठे आता एक खापा अजून. शिवला मी आंबा देते, त्याला खूप आवडता विराला आणि त्याला कलंबी आंबे. धर दादू, बरोबर खातो. घ्या, पकडा पॅक, पॅक पकडा, खा.
जा.
ये त्याची गमत पाहिजे, पाय चटकते आहे ना, पाय चटक बसला त्याच्यामुळे यायचं नाही म्हणतो.
चका चका चका. का करायचं, का करायचं? तू खाऊन घ्या आंबा, आंबा खाऊन घ्या.
दो हा उतरताय ना पायरी बरोबर, त्याच्यामुळे काय.
जा.
हा, उतर खाली, त्याला उतरता नाही येत अजून. हा उतरा ढोल्या ही.
उतरत येईल तेवढं बस. तू जेवतो का इथं यांच्या?
इथे ना अचानक बाहेर जायचं ठरलं आमचं सर्व जावांचं वगैरे मिळून. त्याच्यामुळे ना आईंना बरंच काम पडलेलं होतं. मी सकाळी इकडनं गेली होती, माझं म्हणजे असं फिक्स नव्हतं, मला घरी यायचं होतं परत इकडे. पण मग म्हटलं चला आईंना थोडीशी ना मदत होईल तेवढीच. मग मी ना भांडे वगैरे खूप होते, तेवढे भांडे घासून टाकले. त्यांना म्हटलं बाकीचं मग आवरा तुम्ही असं.
अरे असे बस ना खाली.
हा ना, स्कूलमध्ये चालली वीरा आता. आमच्या वीरा पण स्कूलच्या कपड्यांना चालली. आम्ही चाललो बाहेर आता सगळ्या जावा वगैरे. आई नाही येणार आहे. शिवला पण घरचेच कपडे आणि वीराला पण. नेमकं काय मळ्यात आलो, घरी जायचं तर अचानक प्लॅन ठरला, आता बाहेर चाललो आम्ही सगळे मिळून घरच्याच कपड्यांवर आहे ना. चला आता जाऊ दे, काय करणार आता. आम्ही चाललोय, खूप मोठे मोठे टिके लावले आज आम्ही, है ना शिव. गुलछडीची शेती इकडं, शेतीच म्हणते, शेती इथं मस्त गुलछडीची इथं त्याचा खूप वास येतो, कंद असतात कांद्यासारखे. आपल्याला कुठं जायचं दीप्ती आता? मग हे मंदिर कोणतं आहे? केळी पण रेवती मस्त आहे ना, विहीर वगैरे भारी, केळीची झाड पण. सरस्वती का ही आपल्या इथे तीच आहे ना वाटते.
बापरे, वीर पाय पुरे कळणार सुद्धा नाही इथं विहीर आहे म्हणून. पाहिलं का? चला, जंगला जंगलातून कुठं चाललोय मावस आपलं? नाही, जंगला जंगलातून कुठं चाललोय? तुम्ही येईल नाही इकडं? जंगला जंगला जंगलातून. शेळ्या बघ किती असतोय. सावली तू राहायचं ना मावशी, सावली तू राहायचं ना म्हटलं. लय ऊन लागू राहिले. हे पाणी तरी नितळ दिसते आत्या. सरद वाडीचं आहे का? तिथं थांब बरं का बाळा.
तर नागेश्वराचं मंदिर आहे हे, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. तर आम्ही चौघी फर्स्ट टाइमच गेलो होतो, आत्ता घेऊन गेलो होतो आम्हाला आणि खूप मस्त वाटत होतं सगळीकडे, एकदम छान निसर्गरम्य वातावरण, त्याच्यानंतर नदी, पक्ष्यांचा किलकिलाट आणि आजूबाजूला मस्त एकदम छान असं गाई वगैरे बांधलेल्या होत्या. तर खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. सगळ्या मावशी आहेत ना इथे, बऱ्याच जणांनी ना सोमवारचे व्रत केलेले आहे आपले 16 सोमवारचे, आणि मस्त छान पाया वगैरे पडणं म्हणजे एकदम छान असं आपण म्हणतो ना प्रसन्नमय वातावरण असतं, भक्तिमय, तसंच वाटत होतं सगळीकडे अगदी छान मस्त असं श्रावणी सोमवारचं.
ज्योतिर्लिंग करताय मावशी तुम्ही? सकाळ किती वाजेपासून निघाल्या? खडे लागले.
हे खरे ना.
सापडला का शंख? चला इकडं, तिथं पुढं नको, पुढं नको, गज आहे मागे सारखा. हा, छान आहे ना वीरा? आम्ही ना गोव्याला गेलो तेव्हा शंखांना खूप घाबरत होती. कुठे गोव्याला नाही, कुठे गेलो होतो आपण? गोव्याला नाही, गोव्याला नव्हती घाबरली तू. कुठे घाबरली ती? आपण एक गेलो होतो, अलिबागला गेलो होतो, त्या वीरा खूप घाबरली होती. है ना वीरा? सगळ्यांनी वीराला घाबरून गेलो होतो, वीरा उचलतच नव्हती इकडे इकडे म्हणून. चला बाप्पाची पूजा करायची, चल नंतर गोळा कर शिंपले, चल. शिंकले नाही, शिंपले. दीदी बाप्पाकडे चल.
सेतुबंधे नागेशं दारुकावने
वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं ज्योतिर्लिङ्गं हिमालये तु केदारं विश्वनाथं च शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः।
दिसत नाही का?
हा, पूर्ण गोल करायचं. मग त्याला काय महादेवाचं टाकणार.
फोन.
मम्मी तिकडे आहे. मम्मी तिकडे आहे.
हळू.
बाप्पा कर, बाप्पा कर, इथे इथे बाप्पा कर, इकडे बघ.
बाप्पा करा, जय जय बाप्पा.
डोकं टेकव. अरे.
बाप्पा कर दादा.
आता पूर्ण टेकू नाही गं. मग थांब.
थोडं राहू दे सपना ताई, विराल टाकायला होते. सपना ताई, थोडं राहू दे, विराल टाकायला होते. बोला दादा, त्यांना बोलाव ना. चला गो, बाप्पा करायचा, चला विरा बाई, बस मला चल देवाला ये पटकन. ए बाई, पाणी पाणी टाक देवाच्या पिंडीवर. दीदी, पाणी टाक, काकीकडनं पाणी घे. पिंडीवर पाणी टाक महादेवांच्या, तिच्या हातात दे. बळजबरीचा नमस्कार का ग बाई? हा, घे ग काकीकडे. दीदी, पाणी टाक इकडे. शंख कशाला गोळा केले? सपना ताई, ते धरत ते पाडील देवाच्या ह्याच्यावरती. दर्शूल राहत थोडस घे, दर्श घे. मग देवाच्या शाख हातात राहतो शंख.
ओम नमः शिवाय म्हण.
अगं बस मला वाय पोरी, कुठं पळती? बस मला काकीकडे पाय, बस मग. अगं तीन बोटांनी घे ना बस मग, असं तीन बोटांनी घे ना.
असं असं घे बघ.
हा घे, काकी सांगते बाय कसं लावायचं, घे.
जाय तिथं देवाला.
देवाला लाव बस मग. अगं
देवाला लाव ना.
तसेच कपाळाला लावलेले.
देवाला लावा दोघं पण जा.
पाणी खेळू राहिला, पाणी खेळू राहिला. ओके, पाणी खेळतो सर्वांना. अगोदर अगोदर आहे खूप. चला चला, झालं झालं झालं, चला.
तर मला म्हणे का हो मावशी, ती ना स्वामी समर्थाच्या मंदिरला आरतीला त्या बोलत ती माझ्या का हो मावशी, लागलं का शेवाळ्याची ताई येऊ राहिल्या म्हणून सांगतो.
हा. बघू मावशी आपण.
नाही म्हणे, मी तुमचा फोटो पाहिले म्हणे, त्या फोटो तुम्ही मावशी फोटो मध्ये आहे ना म्हणे.
तुमच्या अशाच पडू मावशी.
म्हणून मला माहिती पाचव्या नंबरची ती. बर बर. ते आपल्या स्टेशनला फोटो असे पण.
सगळ्यांचे ना पाय वगैरे पडले. इथे ना छान अशी व्हाईट फुलं म्हटलं तुम्हाला दाखवा, दिसत असेल मागे. सुंदर असा वेल आहे, माहित नाही कसला वेल आहे, पण भारी मस्त प्रसन्न वाटतं एकदम ना, छान एकदम मोकळं वातावरण आहे मस्त. व्हाईट फुलं खरंच छान आहे. ए हळू, तिथं नको अडचणीत जाऊ, चल. ए हे छोटे छोटे पिल्ले कुत्रे. इथे खूप साऱ्या मावशींत आहे ना शिवली सॉरी 16 सोमवारचे व्रत करताय खूप जणी तिथे मध्ये रूममध्ये. तर मी नाही तिथे शूट घेतलं कारण त्या झोपलेल्या वगैरे होता ना, म्हणजे बिचारे आराम करत होत्या, कारण की 16 सोमवारचं म्हटलं ना खूपच हे करावं लागतं. तर ते ना रात्री जातात, दिवसभर थांबतात, कारण 3 वेळेस आपल्याला पूजा करायची असते ना. तर मी त्यांना विचारलं की अवघड असतं का, ते म्हणे हो खूप अवघड असतं असं. ताण लागली साईला? शाई ताण लागली तुला?
माझ्या तोंडाला लागली होती बॉटल खाली बस.
खेळून खेळून हे पोर बसून पण द्यायना तिथे.
शर्ट यायचे टाकले.
बसवलंय फोटो काढायला. अरे अजून नीट बस ना तू. बिचारी दीप्ती.
काय बिचारे बिचारे बिचारे
मारू नको, मारू नको, ओढू नको ना तू त्याला, त्याला ओढू नको ना दीदी. ए, पडलं.
जाऊ दे, त्यांची त्यांची काढ दे, जाऊ दे, काढ काढ काढ. याला नाही घ्यायचं डोल्याला, फोटो नाही काढता. तेव्हा सारखा नदीकडे पळायला भीती वाटत, त्याचा भरोसाच नाही, तो डायरेक्ट हे करेल. त्याला पळायला लई पळू राहिला कसं. अरे सीन मध्ये हे बाय, काय चाललंय काय रे तिथं?
हा, गाणं म्हणून राहिले ते.
गाणं म्हणतोय का?
म्हणणार रे साई गाणं म्हण.
फिश आहे का ग त्याच्यामध्ये? बापरे.
लय छोटे.
एवढे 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 एवढे
ऐका ना.
मोठ्या नदीत पाहिजे का?
काय दे. दर्श दर्श ऐ दर्श ऐका
जिदू इकडे बाय बाळा. आमच्या सिन्नरला नदी नाही, नदी नाही म्हणे. सगळे म्हणता माझ्या मायाची सिन्नरला नदी नाही, नदी नाही. आहे नदी, 7 वर्षानंतर पाहिली मी नदी आमच्या सिन्नरची. छान आहे मंदिरात पण पहिल्यांदा आणि 12 ज्योतिर्लिंग पण आमच्या इथे. छान मस्त. तर नक्की तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल जेव्हा जाईल मी तेव्हा. बाई काय पाण्यामध्ये पाय सई पा कशी बसली.
हा, थांब ना, तो दे ना 2 मिनिटं.
भारी आहे का दीप्ती?
बस आता, चल वीरा ये खाली, सगळ्यांना जाऊ.
आम्हाला बसायचंय आम्हाला झोक्यावर. आम्ही नागपंचमी खेळले का ग दीप्ती? आम्ही बसणार आहे आता झोक्यावर तिघी चौघी जणी. तुटणार नाही ना दादा आम्ही बसल्यावर? तुटल आम्ही बसल्यावर नाही ना? मोकर आहे त्या. मग आम्ही बी आलो मोकर बसायला. बोल बाई, मोकर बाय आहे त्या. आम्ही रोज येऊ का रे खेळायला? आमच्या घरची माणशी निघा मग तिकडंच, इथंच बसा, इथंच करायला लागेल आम्ही स्वयंपाक वगैरे सगळं. मग जाय ना बाई, काकीला बसू थांब देते, काकी बसल.
साई बसते का तू? थांब थांब, काकीला बस. अय साईडला वय चाल.
मुन्ना भाऊ बोलवायचं का?
काय करू? काय धावू का?
हा करा ना.
ये करून माग लावून.
आमचं सपना जाईल, शिकवायला लागेल मोबाईल बाई.
ऐ
तुम्ही शिकून घ्या बरं खरंच.
तुम्ही जावा, एवढ्या हुशार आहे, मला शिकवतील.
आम्ही शिकविल आवरा तुम्हाला. खरं शिकायला पाहिजे आहे ना सपना ताईने, आता गरज आहे ना ग पोरांना नंतर.
मग ट्रेनिंगला यावं नाही लागणार.
मग आम्ही आहे ना तुम्हाला सांगायला,
हा, तुम्ही आहे शिका.
पोरांना लागेल ना नंतर.
काय करायचे पोरं पाहतील त्यांचं तिथं.
ते बाय मग
आपल्यापर्यंत काय?
हा तर आमच्या परीला काही चैन नाही पडत. मी ना रुपा त्यांना फोन केला होता आधी. आली का?
जा काय.
प्रेम हा, झोका दे. तिच्या तुला कपडे सांगितले होते, पण मग आम्ही लवकर आलो ना. परी आली आता. का ग परू, आली तू? काय कर मग? हा, थ्री. डायरेक्ट घरी गेलं पाहिजे. दीप्ती, डायरेक्ट घरी गेलं पाहिजे किचन मध्ये.
मामी, तिला तिकडे घरी कपडे आणून ठेवले.
हा ना ग, तू लेट आली ना, मग आम्ही आलो निघून बाप्पाच्या पाया पडायला ना नानू.
थांब थोडं, थांब थोडं, जेवून घे.
तो झोका पुढे जाऊन तुम्हाला येऊन नको लागायला.
हा ना.
या आई, पोरांना देऊ पाठवून आपण त्यांच्यासोबत.
तुला खेळायचं दादा?
तुला येईल का खेळता? तुला आता त्याला घेऊन खेळ.
नको बाई, पडेल ना तू.
चला मग काय, मी येतो असं.
हा, तिला घेऊन करता येईल, करेल.
तर मी जसं आहे तसं तुमच्यासोबत शेअर करण्याचं केलं आहे. काही जास्त एडिटिंग केलेलीच नाही, जसं आपलं नॅचरल आहे तसं. I hope तुम्हाला नक्कीच आवडेल. आपले व्हिडिओ आवडला असेल ना, एक लाईक नक्की करा, शेअर पण करा जास्तीत जास्त आणि आपल्या व्हिडिओला, सॉरी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका आणि छान कमेंट्स पण करा. मी तुमच्या कमेंट्सची नेहमी वाट बघत असते, त्यामुळे मला एक मोटिवेशन मिळतं. तर नेक्स्ट पार्ट मी नेक्स्ट याच्यामध्ये कंटिन्यू करेल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.